शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी प्रशासनाने घेतलेला निर्णय दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी देविदास कुलाळ, सचिव, राज्यमंडळ पुणे यांच्या पत्राने अखेर रद्द करण्यात आला. इयत्ता 10वी 12वीची परीक्षा कॉपीमुक्त करण्याच्या उद्देशाने पर्यवेक्षक व केंद्र संचालकांची अदलाबदल करण्याचा घेण्यात आलेला निर्णय स्थगित करण्यात आला आहे. शिक्षक आणि मुख्याध्यापक संघटनासह शिक्षक आमदारांच्या विरोधामुळे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने पर्यवेक्षक व केंद्र संचालकांच्या अदलाबदलीचा निर्णय बदलला आहे. आता 2018 ते 2024 या कालावधीत ज्या केंद्रावर कॉपीची प्रकरणे आढळली, फक्त त्याच केंद्रावरील पर्यवेक्षक व केंद्र संचालक बदलण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. 29 जानेवारी 2025च्या निर्णयातील काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. ज्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकाराची प्रकरणे आढळतील, त्या केंद्राची मान्यता कायमची रद्द केली जाईल. शिक्षणाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्याने प्रत्येक परीक्षा केंद्रावर पूर्ण वेळ पथक कार्यरत आहे याची खात्री करतील. जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यात परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी भरारी पथकांचे नियोजन करतील. कॉपीमुक्त अभियानाबाबत दिलेल्या सूचनाचे काटेकोरपणे पालन होईल याची सर्व जबाबदारी विभागीय मंडळाची राहील याची नोंद घ्यावी, असेही 29 जानेवारी 2025च्या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV.